SHIRALA येथे न्यायालयाच्या निर्देशानुसार होत आहे नागपंचमी साजरी. जगप्रसिद्ध असणाऱ्या SANGLI जिल्ह्यातल्या 32 SHIRALA येथील नागपंचमी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. न्यायालयाच्या निर्देशानुसार गेल्या काही वर्षांपासून शिराळकर साध्या पद्धतीनं नागपंचमी साजरी करत आहेत. न्यायालयाच्या निर्बंधामुळे जिवंत नागांच्या ऐवजी नागमूर्तींची पूजा करण्यात येत आहे. आज नागपंचमीच्या दिवशी घरोघरी नागपूजा मोठ्या भक्तिभावात केली जात आहे. शिराळकर महिला नागाला आपला भाऊ मानून पूजा करतात. तसेच नागपंचमी निमित्ताने उपवास देखील ठेवण्याची परंपरा आहे. 2006 पासून जिवंत नागांच्या पूजेवर न्यायालयाच्या बंदीनंतर शिराळकर महिला जिवंत नागांऐवजी मातीच्या नागाचं पूजन करत आहेत. शेकडो वर्षापूर्वी गोरक्षनाथ महाराजांनी जिवंत नागाला प्रकट करून महिलांना नागपूजा करण्यास सांगितलं. त्यानंतर SHIRALA नगरीत जिवंत नागांची पूजा करण्याची परंपरा न्यायालयाच्या निर्देशानुसार खंडित झाली. त्यामुळे आता घरोघरी नागपंचमी दिवशी जिवंत नागांऐवजी नागमूर्तीचं पूजन करण्यात येतं. नागपंचमीच्या पार्श्वभूमीवर SHIRALA नगरीत पोलीस दलासह वनविभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येनं तैनात करण्यात आले आहेत. तर शिराळकर महिला आणि समस्त शिराळकरांच्या भावना जाणून केंद्र सरकारने जिवंत नागांच्या पूजेला परवानगी देऊन खंडित झालेली परंपरा पुन्हा सुरू करावी अशी मागणी देखील आज करण्यात येत आहे.
मी नम्रता विश्वप्रतापसिंग नाईक, राहणार नागपंचमीचे SHIRALA. आज शिराळ्याची वर्षानुप्रमाणे चालत आलेली नागपंचमी, पण आज आम्ही नागाच्या प्रतिमेचं पूजन केलं. परंपरा अशी आहे की ज्यावेळी गोरक्षनाथ शिराळ्यामध्ये आल्याने एका महाजनांच्या घरी भिक्षा मागण्यासाठी गेले, त्यावेळी भिक्षा घालण्यासाठी त्या स्त्रीला आतून बाहेर येण्यासाठी उशीर झाला. त्यावेळी गोरक्षनाथांनी त्यांना विचारलं की उशीर का झाला? त्यावेळी त्या म्हटल्या की आज नागपंचमी आहे आणि नागाची पूजा करत होतो, त्यामुळे बाहेर येण्यासाठी उशीर झाला. तर त्यावेळी गोरक्षनाथ म्हटले की इथून पुढे या शिराळामध्ये जिवंत नागांची पूजा केली जाईल. आणि त्यापासून आजपर्यंत म्हणजे 2002पर्यंत ही जिवंत नागांची पूजा शिराळ्यामध्ये केली जात होती. पण 2002 साली हायकोर्टाच्या काही निर्बंधामुळे ही नागपंचमी म्हणजे निर्बंध लागले गेले आणि त्यामुळे आम्हाला नागाच्या प्रतिकात्मक प्रतिमेचे पूजन करावे लागले आणि आजपर्यंत आम्ही तेच करतोय की नागाच्या प्रतिमेचं पूजन करतोय. पण आम्हाला कुठेतरी खंत वाटते की बाहेरच्या गावात नागांची हत्या केली जाते, पण शिराळ्यामध्ये नाग सापडला, एखादा जखमी नाग जरी सापडला तरी त्याला त्याचं म्हणजे त्याला उपचार केले जातात आणि जिथं होतं तिथं त्याला सोडून दिलं जातं. म्हणजे एखाद्या माणसाची काळजी घेत नाहीत तेवढी या शिराळ्यामध्ये नागाची काळजी घेतली जाते. तरी पण हायकोर्टाने हा निर्बंध अजूनपर्यंत काढला नाही आणि आम्हाला कुठेतरी खंत आहे की आम्हाला जिवंत नागांची एवढं करून पण जिवंत नागांची पूजा करता येत नाही. त्यामुळे आता पुन्हा एकदा अशी आशा व्यक्त करतो की पुन्हा एकदा गोरक्षनाथांचा साक्षात्कार होईल आणि या शिराळ्याच्या भूमीला परत एकदा नागांची पूजा करता येतील अशी आशा व्यक्त करतो आणि नागपंचमीच्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा.
नमस्कार, मी अर्चना कदम, बत्तीस SHIRALA.
1200 वर्षापासून गोरक्षनाथांनी इथं जिवंत नागपूजा करण्याची प्रथा होती आणि आज ही नागपंचमी कायद्याच्या कचाट्यात अडकल्यामुळं आम्हाला जिवंत नागाची पूजा करता येत नाही. आम्ही प्रतिमेची पूजा करून समाधान मानतो. तर आम्ही ह्या नागाला आमचा भाऊ मानतो आणि आम्ही ह्या नागाचा आदल्या दिवशीपासून उपवास करतो आणि जिवंत नागाची पूजा केल्याशिवाय आम्ही हा उपवास सोडत नव्हतो. पण आता ह्या कायद्यामुळे आम्हाला ह्या प्रतिमेची पूजा करावी लागते आणि ही आम्हाला फार खंत मोठी आहे. आम्हा शिराळकरांची विनंतीला मान देऊन केंद्र सरकार, राज्य सरकार व न्यायालयानं ही बंदी उठवावी आणि आम्हाला नागपंचमीच्या जवळ 4-5 दिवस तरी आम्हाला जिवंत नागाची पूजा करण्यास मिळावी ही आमची विनंती आहे शिराळकरांकडून.
मी ॲडव्होकेट भगतसिंग नाईक, शिराळा. जर नागपंचमीबद्दल बोलायचं झालं तर नागपंचमीला आमच्या परंपरा जर बघायची म्हणली तर गुरु गोरक्षनाथ यांच्यापासून परंपरा आहे. संत रामदास स्वामींनी आपल्या कवनात, गाण्यात, डफ गाण्यात नागपंचमीचा उल्लेख केलेला आहे की गावे 32 शिराळे तेथे निघती नागकुळे, श्रावण मासी मुलेबाळे खेळविती. म्हणजे ही परंपरा आहे. पद्मपुराण, करवीर महात्म्य या ग्रंथात त्याचा उल्लेख आहे. म्हणजे ह्याला किमान 1200 वर्षाची परंपरा आहे, म्हणजे गोरक्षनाथांच्या काळापासून. आणि कायदा म्हणजे काय? Custom becomes law. परंपरेचं रूपांतर कायद्यात होतं. मग ही एवढी मोठी परंपरा असताना त्याचं रूपांतर कायद्यात झालं पाहिजे. आणि आम्ही आता जी प्रतिमेची पूजा करतोय ती पूर्वीप्रमाणेच जिवंत नागाची पूजा करायला परवानगी मिळावी. आणि ही परवानगी आम्हाला अपेक्षा नाही की कोर्टानं द्यावी, तर ह्यात हस्तक्षेप हा सरकारनं करावा आणि सरकारनं काही मुदतीसाठी त्या कायद्यातून शिराळा ह्या गावाला सवलत द्यावी. एक 15 दिवसाची किंवा 21 दिवसाची, 3 आठवड्याची त्या कायद्यातून शिराळा ह्या गावाला मुदत द्यावी, म्हणजे सुटका द्यावी. म्हणजे आमचा सण पूर्वीप्रमाणे चालू राहील. आजकाल खरं म्हणजे ह्यात योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, हे वरचेवर शिराळच्या गोरक्षनाथ मठात येतात. त्यांचं केंद्र सरकारवर पुष्कळ प्रेशर येऊ शकतं. त्यांनी जर लक्ष घालून केंद्र सरकारला सांगितलं, कारण हा कायदा आहे तो केंद्राचा आहे आणि त्यात बदल करायचा किंवा सुधारणा करायची ही केंद्राच्याच हातात आहे. तर त्यांनी म्हणा किंवा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं त्याचा पाठपुरावा करावा. जसं जलकट्टूच्या बाबतीत झालं तमिळनाडूमध्ये, त्या पद्धतीनं विशेष बाब म्हणून SHIRALA ह्या गावाला संबंधित वेळेत नागपंचमीच्या मोसमात सूट मिळावी आणि पूर्वीप्रमाणे नागपंचमी आमची चालू व्हावी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.